नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सिक्स्थ सेन्स म्हणजे काय, What is the sixth sense. आता तुम्ही कधी सिक्स्थ सेन्सबद्दल म्हणजे सहाव्या इंद्रियाबद्दल ऐकले आहे का? आपल्याला पाच इंद्रियांच्या पलीकडे काही गोष्टी जाणून घेण्याची जी गूढ क्षमता म्हणून या सिक्स्थ सेन्सचे वर्णन केले जाते. ही गूढ शक्ती नक्की काय आहे, सहावे इंद्रिय नेमकी कसे कार्य करते ते आपण बघूया. तर मंडळी, सिक्स्थ सेन्सची कल्पना ही फार प्राचीन काळापासून चालत आलेली अतिशय जुनी अशी संकल्पना आहे. त्याबद्दल अनेक वादविवाद आहे, वेगवेगळ्या प्रकारची मते आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अनुमान लावलेले आहेत. अनेकांना असे वाटते की ही अध्यात्मिक आणि अलौकिक अशी शक्ती आहे, तर काहींना वाटते की ही जी आपल्याला वाढलेली अंतर्ज्ञाना अंतर्ज्ञानाची शक्ती किंवा अंतर्ज्ञानाची भावना आहे. आता प्रत्यक्षात बघितलं तर सिक्स्थ सेन्सला अलौकिक शक्ती मानण्यापेक्षा ही एक आपल्या इंद्रियांचीच शक्ती आहे. म्हणजे जसे आपणाला स्पर्श, गंध, चव, ऐकणे, पाहणे हे पाच इंद्रियांनी शक्य होते, तशाच प्रकारचा हा सिक्स्थ सेन्स आहे, परंतु तो तो सर्व इंद्रियांचे एकत्रित संयोजनामधून कार्यरत होतो. म्हणजे आपल्या मेंदूची जी प्रचंड क्षमता असते त्याद्वारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती म्हणजे जे विचार आणि जे सूक्ष्म संकेत असतात ते आपल्याला कळतात. आपण त्यालाच सिक्स्थ सेन्स म्हणतो. आता आपल्या वातावरणातील जी सूक्ष्म ऊर्जा असते आणि भावनांचा आपल्या शरीराचा मार्ग म्हणून विचार करा केला पाहिजे. अनेक वेळा आपण खूप विचार करतो किंवा एखाद्या गोष्टीच्या मागे लागतो तेव्हा एका वेगळ्या प्रकारचा म्हणजे आपल्या वेग आपण एक असं वेगळ्या जगात आहोत असा आपल्याला अनुभव येतो आणि तेव्हा आपली एक सामान्य स्थिती नसते. कधीकधी आपल्याला अचानक अस्वस्थ वाटायला लागतं. अशा गोष्टी तुम्ही कधी अनुभवल्या आहेत का? तुम्हाला कधी असं वाटलं का अचानक आपण अस्वस्थ झालो आहेत? तर मंडळी, तुम्हाला कधीही अशा प्रकारचा अनुभव आला असेल तर नक्कीच विश्वास ठेवा का हा सिक्स्थ सेन्सच असतो. तर मंडळी, अशाच प्रकारचे गूढ नाविन्यपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.